नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, तर आज ना तुम्हाला मी आता आमच्या दारात दोन आंब्याची झाडं आहेत आणि त्याला खूप मोहर लागला आहे बघा. या वर्षीच पहिल्यांदाच एवढा मोहर लागला, ते पण तुम्हाला दाखवते. आणि आज काय काम आहे तर आज मला सगळी दळणं नीट करायचे आहेत. म्हणजे मी काय करते, हरभरा डाळ दळून आणते, म्हणजे आपल्याला भज्याला वगैरे पीठ पण पुरेसं येतं विकतचं बेसन आणण्यापेक्षा. नंतर धपाट्याला जे काय पीठ लागतं ना मिक्स सगळं, तर ते पण मी एकदम दळून आणते एकत्र, असं धान्य निवडून दळून आणते. त्याच्यानंतर मला गहूसुद्धा नीट करायचं आहे, कारण चपातीच खूप लागते. सकाळ संध्याकाळ म्हटलं तरी मुलं चपाती खातात, पण भाकरी मग एखाद्या एक टाईम खातात, पण शक्यतो त्यांना चपातीच खूप आवडते. चपाती मग गव्हाचं पण पीठ संपले तर ते पण मी आता नीट करणार आहे. त्या अगोदर तुम्हाला मोहरसुद्धा दाखवते तर कसा लागला. दोनच झाड आहेत बघा, मागल्या वर्षी पण आंबे लागलेले पण इतके काय लागले नव्हते, इतका मोहर पण आलेला नव्हता. तर या वर्षी बघा चांगलं असं लागले. बघू आता कसं म्हणजे किती आंबे आपल्याला मिळतात खायला. तर बघा इथं बघा दोनच झाड आहेत, पण असा मोहर ह्या वर्षी जास्तच आलाय बघा. पहिल्यांदाच एवढा मोहर आलाय आमच्या झाडासनी, एवढा काही येत नव्हता, पहिल्यांदाच आलाय असं. आणि इकडे बघा जास्वंदीचं जे झाड आहे ना ते पूर्ण असं आंब्याच्या झाडामध्ये जायला लागले, त्याच्यामुळे ते कळत नाही बघा फुलं आहेत ते आंब्याच्या झाडाला लागले काय असं वाटते, भास होतोय. तर इथं वरद आणि त्याचा मित्र, मित्र पण मित्र पण आणि भाऊ पण, कारण माझ्या चुलत जावेचाच हा मुलगा आहे. तर आज शनिवार होता, सकाळची शाळा होती, तर ते एक येऊन मी एका पंधरा वीस मिनटं झाली आणि आता इथं खेळत बसलेत. तर कागदाचं विमान केलं आहे बघा आणि दोघं पण खेळत आहेत, त्यात किती आनंद आहे बघा. तुम तुम्ही असं लहानपणी कागदाचं विमान करून खेळत होता का? आम्ही पण खूप खेळत होतो. यांच्याकडे बघून मला लहानपणीची आठवण झाली. तर बघा मगाशी एक व्हाईट आली त्याच्यामुळे कट्ट्यावरती सगळा कचरा झालेला. तर इथं बघा मी गव्हाच्या पिठाचे गुलाबजाम केलते. म्हणजे काय केलं तर गव्हाचं पीठ आहे ना ते तुपामध्ये छान असं सात ते आठ मिनटं भाजून घेतलेलं आणि नंतर मग ते त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून ब खायचा सोडा वगैरे टाकून ना मी ते मळून घेतलेलं. आणि आपण नॉर्मली कसं गुलाबजाम करतो सेम त्याच पद्धतीने केलेलं होतं. तर आज शनिवार होता म्हणून इथं खिचडी, नंतर उपवासाचा बटाटा हे मी केलेलं होतं. नंतर इथं रात्रीचा डाळ तडका शिल्लक राहिलेला आहे थोडासा. आणि इथं मी कुकरला आज पण भात लावलेला, कारण डाळ तडका शिल्लक राहिलेला म्हणून. आणि इथं मुलांची सकाळी शाळा होती म्हणून डब्यासाठी इथं मी शिरा केलेला तुपातला. तर इथं बघा हे दोन पॉकेट मॅगीचे आहेत आणि हे मुलांनीच मला आणायला लावलेले, कारण त्यांच्या कराटेचा शेवटचा दिवस होता म्हणून त्यांच्या कोचने त्या म्हणजे पार्टी सेलिब्रेट करायची होती याच्यासाठी म्हणून मला आणायला सांगितलेलं. तर इथं बघा मी धपाट्यासाठी ना असं एकत्र पीठ मळून म्हणजे दळून आणते. तर इथं बघा ज्वारी, गहू, बाजरी, हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ हे सगळ्या हे सगळे जिन्नस मी एकत्र करून दळून आणते. म्हणजे आपल्याला धपाट्याला नंतर एक्स्ट्रा पिठाची जुळवाजुळव करावं लागत नाही. कायम मी असंच करते.
तर आता हे सगळं आता नीट करायला घेते पहिल्यांदा. हे सगळं मी जे वेगवेगळं धान्य घेतलेलं ना ते अगोदर एकत्र करते, छान असं पाकडून मग नीट करून दळून आणायचं. तर इथं मी डाळसुद्धा दळून आणते, कारण हरभऱ्याची डाळ दळून आणली का आपल्याला भज्याला बेसन आयत्या वेळी म्हणजे बेसनच्या पोळ्या वगैरे आपण काय पण करतो त्याला बरं पडतं हाताला असलं का. आणि विकतचं का नाही, खरं मी तर सांगते मला तर ते पुरतच नाही विकतचं, किती आणायचं आणि किती करायचं. त्यापेक्षा एक किलो डाळ दळून आणली का मला पुरवठी पण येते. आणि मी असंच करते, विकतचं बेसन आणण्यापेक्षा हे परवडतं पण आणि भरपूर होतं बघा पीठ एक किलो डाळीचंसुद्धा. आणि इथं मी बघा कालच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलं की तांदूळ मी धुवून वाळत घातलेले, तर ते छान सुकलेले. वाळत काय म्हणजे मी बाहेर उन्हात घातले नव्हते, आतमध्येच असं फॅनखाली वाळत घातलेले आणि ते आता छान सुकलेले, मग ते पण नीट करून दळून आणायचं. तर मी काय करते, भज्यामध्ये बेसनच्या पोळीमध्ये हे थोडंसं तांदळाचं पीठ वापरते, तर मग मुलांना पण आवडतात आणि आपल्याला पण बघा ते कुरकुरीत होतात, भजी खूप कुरकुरीत होतात, त्यामुळे मुलं पण आवडीनं खातात. तर हे एक माझ्याकडे पा म्हणजे ह्याला काय म्हणायचं ते मला कमेंटमध्ये सांगा, मला तर काही याचं नाव माहीत नाही. आमच्या इथं जुनी माणसं याला घमेलं म्हणतात बघा, घमेलं. तर मला याचा खूप उपयोग होतो, मी याच्यामध्येच उन्हाळा सामान वगैरे याच भांड्यामध्ये करते. खूप छान होतं, हलवायलासुद्धा खूप छान येतं आणि पटकन पटकन गरम पण होतं. एवढं मिडियम आहे, जास्त जाड पण नाही आणि जास्त हलकं पण नाही. तर इथं आता डाळ नीट करून घेतली, तांदूळ नीट करून घेते आणि नंतर मला इथं कोंबड्या पण मला दमवत होत्या बघा. म्हणजे आपण असं काय धान्य नीट करायला असं बाहेर बसलो ना कोंबड्या येतातच येतात, तर त्यांना मग धुडकावून लावावं लागतं, नाहीतर आपल्या ह्या धान्यातच तोंड घालू शकतात आणि मग त्या धान्यात तोंड घातलं तर मग ते आपण कसं खायचं हा प्रश्न पडतो. म्हणून मग मी असं एक पाईप घेऊन बसलेले, थोडं अशी पाईप वर केली का त्या जायच्या पटपट लगेच पाठीमागं जायच्या. तर इथं मग मी तांदूळसुद्धा नीट करून घेते पटपट आणि नंतर मग लगेच म्हणजे काय काय मी आज दळणार आहे बघा, हरभऱ्याची डाळ, धपाट्यासाठीचं पीठ, तांदूळ आणि गहू. कारण चपात्या चपात्याला पीठ म्हणजे मी ना एक दोन तीन दिवस आहे तोपर्यंतच लगेच दळून आणते. मला ते पीठ संपलेलं अजिबात आवडत नाही, कारण पीठ संपलं का म्हणजे चपात्याचं पीठ संपलं का खूपच प्रॉब्लेम होतो, काय करायचं हे करायचं. म्हणून मी दोन तीन दिवस अगोदरच ते दळून आणते. म्हणून मला आणखी दोन तीन दिवसाचं पीठ आहे गव्हाचं, पण तरीसुद्धा मी आज गहू नीट करणार आहे. आणि गहू हे आपलं म्हणजे रानातलं गहू आहेत आणि त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये थोडीशी घाण पण आहे. रानातलं गहू असल्यामुळे ते काही आम्ही म्हणजे निवडून पण मिळतात बघा गहू, पण आम्ही काही निवडून आणलेले नव्हते, ते तसेच आहे. त्याच्यामुळे जरा त्यात घाण आहे, आपल्या रानातलं गहू असल्यामुळे जरा घाण असते, तर ती पण छा गव्हाला मग जास्त वेळ लागणार आहे.
तर मला मला वाटतं आता गव्हालाच मला एक सव्वा तास तर जाईल बघा. एव गव्हामध्ये घाण असते जरा, तरी मी उपणून ठेवलेला आहे गहू. म्हणजे उपणून म्हणजे बघा वाऱ्याला आपण लावतो बघा सुपात घेऊन, तसं ते करून ठेवलेलं आहे. तरीसुद्धा गव्हामध्ये घाण आहे, तर ती नीट करायची, वेळ लागतो गव्हाला तेवढं. बाकीचं हे सगळं माझं पटपट होऊन जातंय, पण गव्हाला मला वेळ लागणार आहे म्हणून. आणि इथं बघा हे असं मी नीट करून ठेवलेलं आहे. आणि नंतर आमच्या इथं कसं करतात, डब्यांमध्ये दळायला देत नाहीत. तर आता मी गहू नीट करते. इथं असं प्लस म्हणजे सॉरी हे कापडी पिशव्या किंवा ठिकी असतात ना आपली धान्यांचीच, त्याच्यामध्ये दळायला देतात. आणि नंतर मग आम्ही दळून आणल्यानंतर पिठं जे आहेत ना ते वेगवेगळ्या डब्यामध्ये भरून ठेवतो. इथं सगळे असंच करतात खेडेगावात, शक्यतो हे असंच केलं जातं बघा. डबे डायरेक्ट म्हणजे गिरणीमध्ये नेत नाहीत, असा म्हणजे ठिक्यामध्ये वगैरेच भरून देतात बायका इथल्या, आमच्या इथल्या खेडेगावातल्या. आणि नंतर मग आम्ही आणलं की ते भरून ठेवतो डब्यातनं. तर इथं आता सगळं माझं नीट करून झालेलं होतं. आता सगळ्या जी धान्य आहेत ना ती अशी कापडी पिशव्यांमध्ये वगैरे द मी भरून ठेवलेली आहेत. आणि गहूसुद्धा मोठ्या ठिक्यामध्ये भरून देणार आहे. आणि नंतर मग हे असं मोजून द्यावं लागतं, म्हणजे गिरणीवाल्यांनासुद्धा कळतं की आपलं धान्य किती आहे आणि त्यानुसार ते पैसे घेतात. आमच्या इथं किलोवर पैसे असतात, एक किलोला पाच रुपये असं आहे आमच्या इथं रेट. तुमच्या इकडं काय आहे ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर किलोवरतीच इथं धान्य मोजतात, पायलीवरती कोण कोण गिरणीवाले पायलीवरती घेतात आणि कोण कोण किलोवरती घेतात, तर दोन्ही पद्धतीनं घेतात. तर पाच रुपये किलो या दराने इथं आमच्या इथं दळून देतात. तर कसं आहे, स्वस्त आहे का महाग आहे, तुमच्या इकडे कसा रेट आहे ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि इथं मग माझं सगळं दळून वगैरे झालेलं, खूप वेळ गेला तसं मला बघा, पावणे दोन तास गेले बघा एवढं सगळं नीट करायला. दिसतंय थोडं काम पण वेळ खूप गेला बघा याला. आणि आज मी ठरवलेलंच, कालच ठरवलेलं की आज दळणाचं उरकून टाकायचं. तरी बाजरी जी आहे ना ती मग मागल्याच आठवड्यात दळून आणलेली आहे. जादा बाजरी मी दळत नाही, कारण मग बाजरीचं पीठ नंतर कडू होतं. आणि आता संक्रांत पण आलेली आहे, मग संक्रांतीच्या वेळी आपल्याला भोगी दिवशी बाजरीचं पीठ लागतं, तर त्यावेळेसच मी आता दळून आणणार आहे. तर आणलेलं बाहेर जे साहित्य आहे ते सगळं अगोदर आता नेऊन ठेवते आतमध्ये, चाळण वगैरे सगळं. माझ्याकडे गहू चाळायची चाळणसुद्धा आहे, त्याच्यामुळे माझं काम खूप हलकं होतं खरं तर त्या चाळणीमुळे. आणि हे असं छान सगळी मी छोटी छोटी जी धान्य आहेत ना त्या पिशव्या सगळ्या या ठिक्यात एका घातल्या आणि आता हे सुतळीनं बांधलं. आणि हे असंच आता मी स्कूटीवरती नेऊन गिरणीमध्ये ठेवून येणार आहे. आणि खालचं जे सांडलेलं आहे ना ते पण आम्ही वाया जाऊ देत नाही, ते भरायचं एका भांड्यात ठेवायचं आणि कोंबड्यांना ते टाकायला होतं, वाया जात नाही मग. आणि हे मग मी तास आता भरून ठेवते, म्हणजे कोंबड्या वगैरे हे खातात, नंतर आपल्याला त्यांच्या खायच्या वेळी टाकलं का खाऊन जातात. आणि नंतर मग मी आता लगेच ते स्कूटीवरती नेऊन देणार आहे दळायला. पण तोपर्यंत मला आज भूक लागलेली. सकाळी फक्त मी थोडंसं भडंग खाल्लेलं सकाळी कधी म्हणजे नऊ साडेनऊला, आणि आता जवळजवळ पावणे तीन वाजलेले आहेत आणि मला भूक पण लागलेली. तर थोडासा डाळ तडका आणि भात मी इथं घेतलेला आहे प्लेटमध्ये. तर आता तेवढंच खाणार आहे, जादा खाल्लं का नंतर संध्याकाळी काय भूक लागत नाही, म्हणून मी एवढंच प्लेटमध्ये थोडंसं घेतलेलं आहे. तर इथंच बसून मग आता खाते. बाहेर असं छान वाटतंय बघा आज मोकळ्या वातावरणात बाहेर बसून इथं मी खायचं चालू आहे. तर पुढे माझ्या दोन जावा म्हणजे जरा लांब आहेत, त्यांचा काहीतरी विषय चालू आहे, मला काय ऐकू येत नव्हता, पण नंतर त्या आल्या बघा माझ्याकडेच आल्या आणि माझ्याशीच बोलायला लागल्या. तर मग मी पण जेवत जेवत त्यांच्याशी बोलत होते. त्यांना पण म्हटलं चला जेवण करताय का, तर त्या म्हटल्या नको आता काय, म्हणजे खरं तर जेवायची वेळच नव्हती, पावणे तीन वाजलेल्या, त्यामुळं त्यांनी काय नाही जेवल्या. आणि इथं आता मी दळण घेऊन चाललेली आहे. थोडंसं इत जास्त लांब नाही, पण हे आता वजं कुठं नेऊ मी डोक्यावरती किंवा क असं कसं न्यायचं, म्हणून म्हटलं चला आता स्कूटीवरतीच जाऊन आपण हे ठेवून येऊया. आणि ओझं होतं बघा, हे एवढं दिसतंय पण याच्यात ओझं खूप होतं. आणि आता मला स्कूटी पण चांगली यायला लागली, जमायला लागली. पहिल्या पहिल्यांदाच मला आता म्हणजे या मार्गशीर्ष महिन्यात स्कूटीला वर्ष झालं बघा, या मार्गशीर्ष महिन्यात. आणि आता मी जाऊन तेवढं स्कूटीवरती दळण ठेवून येते. आणि येताना येताना मोकळीच आहे म्हणून मी येताना मी पाण्याचा बाटला पण भरून आणणार आहे. तर हे ठेवून येते अगोदर आणि येताना पाण्याचा बाटला घेऊन येते. तर इथं बघा मी पाण्याचा बाटला भरून आणलेला आहे. आणि आता आता जवळजवळ साडेतीन पावणे चार वाजलेले आहेत. तर म्हटलं चला आता कपडे पण आणूयात, कपडे पण आणून ठेवायची. काय होतंय एवढा वेळ का झालं कपडे काढायला, कारण इथं सुकतच नाही, झाडांची सावली पडते बरोबर इकडून इकडून, त्याच्यामुळे ती सुकतच नाहीत लवकर लवकर. जरी आपण कपडे जरी धुतली ना तरी ती सुकतच नाहीत. पण आता आता सुकलेले आहेत, कारण पावणे चार वाजलेले आहेत बरोबर. तर म्हटलं चला आता कपडे पण आत आणूयात. आणि नेमका आरुणी ना आतमध्ये बघा चहा केलेला आहे आणि मला खा खा म्हणून मागे लागले. मला इथं चहा आणून दिलाय तिनं, टोस्टसुद्धा खा, एवढे दोन तरी टोस्ट खा म्हणून माझ्याकडे आणून दिलेले आहेत. ती पण एक घास इथं खाते बघा. तिला काय खाय, तिनं खाल्लेलं होतं आणि मला तिनं ठेवलेला होता. मला काय भूक नव्हती, मगाशीच मी खाल्लेलं, तरी पण मी ती म्हणते म्हटल्यानंतर खाल्लं एवढं दोन टोस्ट आणि चहा. तर मैत्रिणी तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून माझे व्हिडिओ तुम्ही पाहता त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तर इथं बघा हे अगरबत्तीचं पार्सल आहे. तर किती अगरबत्ती आहेत, काय प्राईज आहे ते मी बघत होते खात खात. आरुने माझ्याकडे दिलेलं होतं.
शंभर असतील बघा अगरबत्ती, त्याच्यावरती काही लिहिलेलं नव्हतं. आणि इथं पाठीमागे तुम्हाला लुगडं दिसत असेल बघा, दंड घालण्यासाठी ते लुगडं आलेलं आहे. अजूनही ग्रामीण भागात स्त्रियांना दंड घा म्हणजे दंड लावून साड्या नेसतात. तर इथं माझा चहा पण प्यायचं झालेलं होतं आणि चार वाजून गेलेल्या होत्या बघा आता. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.